नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या दिल्ली सिरीजमध्ये बघणार आहोत दिल्लीच्या काही फेमस आणि मोठ्या मार्केटपैकी एक मार्केट, ते म्हणजे लाजपत नगर मार्केट. आणि लाजपत नगर मार्केटला जाण्यासाठी तुम्हाला लाजपत नगर मेट्रो स्टेशनसुद्धा अवेलेबल आहे. आणि दिल्लीमध्ये जर तुम्ही कधी फिरायला गेलात ना तर मेट्रोनी नक्की प्रवास करा, कारण तो बजेट फ्रीसुद्धा असतो. लाजपत नगर मेट्रो स्टेशनपासून अगदी दोन मिनिटावरती लाजपत नगर मार्केट आहे आणि तो जाण्याचा जो रोड आहे तिथे सुद्धा तुम्ही शॉपिंग करू शकता. लाजपत नगर मार्केट हे खास स्ट्रीट शॉपिंगसाठी खूप जास्त फेमस आहे. मार्केटमध्ये आलेली कोणतीही ट्रेंडिंग गोष्ट तुम्हाला तिथे नक्कीच मिळेल. अगदी कपड्यांपासून मेकअपच्या गोष्टी आणि किचनच्या पण खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला तिथे अवेलेबल होतात. मार्केटमध्ये जाताना तुम्हाला एक गोष्ट तर मी नक्कीच सांगेन की बार्गेनिंग तुम्हाला करता आलीच पाहिजे. त्यानंतर लाजपत नगर मार्केटमध्ये तुम्हाला खूप सारे स्ट्रीट फूडसुद्धा अवेलेबल होतात आणि बजेटमध्ये असतात, असं जास्त काही तिथे प्राइजेससुद्धा नसतात. सुजीवाली पुरी किंवा आटे की पुरी अशा डिफरंट डिफरंट टाईप्समध्ये पुऱ्यासुद्धा अवेलेबल असतात आणि रेटसुद्धा आपले बजेट फ्री आहे. त्यामुळे तिथे जाऊन तुम्ही स्ट्रीट फूडचासुद्धा आनंद घेऊ शकता, कारण त्यांच्याकडे खूप सारे व्हरायटी आणि डिफरंट डिफरंट टाईपचे फूड पण तिथे अवेलेबल असतात. मी तिथे पहिल्यांदा सुजीवाली पुरी ट्राय केली आणि दिल्लीमध्ये तुम्ही कुठेही पाणीपुरी खायला गेलात ना तर तुम्हाला असे ऑप्शन्स देतातच, तर तुम्ही सुजीवाली पुरी नक्की एकदा तरी ट्राय करा. तर तुम्ही इथे बघू शकता किचनसाठी लागणारं सुद्धा सामान मिळतं, डिफरंट डिफरंट टाईपच्या पर्सेससुद्धा मिळतात. त्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा ब्लाऊज पाहिजे असेल ना तो तुम्हाला तिथे अवेलेबल होतोच, पण बार्गेनिंग नक्की करा, मी पुन्हा एकदा सांगते. त्यानंतर ट्रेंडिंगमध्ये जी काही गोष्ट असेल किंवा जे काही कपडे असतील, शूज असतील, इयरिंग्स असतील, सगळं तुम्हाला तिथे मिळेल. त्यानंतर हळदीसाठी, लग्नासाठी ज्या काही गोष्टी आपल्याला छोट्या मोठ्या लागतात ना त्यासुद्धा तिथे अवेलेबल असतात. मेकअपच्या तर खूप साऱ्या गोष्टी असतात. त्यानंतर कपडेसुद्धा बजेटमध्ये मिळतात. वेगवेगळ्या प्रकारचे शूज, सँडलसुद्धा तुम्हाला तिथे अवेलेबल होतात आणि घरासाठी लागणाऱ्या खूप साऱ्या डेकोरेटिव्ह गोष्टीसुद्धा मिळतात आणि मेकअपचं ए टू झेड सामान तुम्हाला तिथे मिळतं. तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की शॉपिंग करताना आपल्या पर्सकडे व्यवस्थित लक्ष द्या आणि खाण्यापिण्याचे खूप सारे ऑप्शन्स तुम्हाला तिथे अवेलेबलसुद्धा होतात. त्याच्यामुळे जर कधी दिल्लीमध्ये गेलात तर लाजपत नगर मार्केट नक्की एन्जॉय करा. तुम्हाला तिथे ट्रेंडिंग सगळ्या गोष्टी मिळतील आणि बजेटमध्ये मिळतील आणि तिथे जाण्याचा प्रवाससुद्धा एकदम इझी आणि मस्त आहे. तर आजचा आपला छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपली पूर्ण दिल्ली सिरीज बघायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन काहीतरी टॉपिकसोबत. तो.